नमस्कार मंडळी, लडाखमध्ये जो हिंसाचार झाला त्या हिंसाचारात काँग्रेसचा हात होता, राहुल गांधी यांनी डाव साधला असा व्हिडिओ मी काल केला होता आणि त्याचे पुरावे आता हळूहळू पुढे यायला लागले. लडाखचे उपराज्यपाल कविंदर गुप्ता यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत गुप्ताजी म्हणाले की दंगल भडकवण्यासाठी नेपाळवरून जवळजवळ 60हून अधिक तरुणांना बोलवलं होतं आणि त्यांची ओळख आता पटायला लागलेली आहे. तसंच काश्मीरमधील डोडा येथून 100 पेक्षा जास्त दंगलखोरांना काँग्रेसने लडाखमध्ये आणलं होतं. आता हे सगळं हे स्पष्ट करते की या सगळ्यामागे कुठेतरी काँग्रेसचा हात आहे. आणि कालच त्या व्हिडिओत मी सांगितलं की तिकडचा एक काँग्रेसचा नगरसेवक तो या दंगली दरम्यान सक्रिय असल्याचं दिसून आलं. एकंदरीत काय तर राहुल गांधी मागच्या काही दिवसांपासून बडबडतायत की जनरेशन झेडने पुढे यावं आणि या देशातील सत्ता उलथून लावावी. जनरेशन झेड राहुल गांधी यांना भीक घालत नाहीये, कारण तसं जर असतं तर 3-4 विद्यापीठांमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये काँग्रेस प्रणित विद्यार्थी संघटना NSUIचा धुव्वा उडाला. मात्र देश हिताचा विचार करणारी विद्यार्थी संघटना, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटना, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांचा विजय झाला. आणि त्यामुळे राहुल गांधी असतील किंवा काँग्रेस असतील सध्या बोखला गये, त्यांना कळत नाहीये करायचं काय. आता लडाखमध्ये सोनम वांगचुक नावाचा कोणतरी पर्यावरणवादी आहे, या माणसाला अगदी डोक्यावर चढून ठेवलं. त्याने काहीतरी तो विविध प्रोजेक्ट तयार करतो, तो वैज्ञानिक दृष्ट्या प्रोजेक्ट तयार करतो वगैरे वगैरे वगैरे. आता हा सोनम वांगचुक चीन बरोबर आणि बांगलादेशाबरोबर त्याने हात मिळवणी केली आहे का? कारण त्याचे मध्यंतरी काही छायाचित्र प्रसिद्ध झाली, त्याच्यामध्ये मधून हे स्पष्ट होतं की हा वांगचुक हा दिसतो तितका साधा सोपा नाहीये आणि त्याने लडाख मध्ये अराजकता माजवण्यासाठी हे सगळं केलं होतं का? आता या सोनम वांगचुकची सीबीआय मार्फत चौकशी होते. त्याची एकूण 14 खाती आहेत आणि त्या 14 खातींपैकी काही खाती त्यांनी लपवली आहेत.
या सगळ्याचा शोध आता सीबीआय घेते आणि याला असं म्हणतात की फोर्ड फाउंडेशन, जी भारताच्या विरोधात कारवाया करण्यासाठी प्रसिद्ध आहे, त्या फोर्ड फाउंडेशन कडून या सोनम वांगचुकच्या एनजीओला फंडिंग होत होतं, पैसे पुरवले जात होते. याच सोनम वांगचुकने प्रक्षोभक भाषण केलं आणि ते प्रक्षोभक भाषण देखील अशा वेळी केलं की ज्या वेळेस नेपाळमधून डोडामधून जे काही दंगलखोर लडाखमध्ये आले, ते आले असताना त्यांना भडकवण्यासाठी किंवा त्यांचा वापर व्हावा म्हणून केलं का, तर तेही आता हळूहळू चौकशीतून पुढे येत आहे. एकंदरीत काय तर सोनम वांगचुक हा या सगळ्यातला कल्प्रिट आहे आणि असं म्हणतात की तो, मी कालच्या व्हिडिओतही त्याचा उल्लेख केलाय की तो फरार होण्याच्या मनस्थितीत आहे. तो एकतर चीनला पळून जाईल किंवा बांगलादेशात जाईल, तो इथे राहणार नाही, कारण त्याला कळून चुकलंय की आता आपली धडगत नाही, आता मोदी काही आपल्याला सोडणार नाहीत आणि त्यामुळे तो चलबिचलित झालेला आहे. पण त्याचबरोबर काँग्रेसवाले गप्प आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, काँग्रेसवाले गप्प आहेत. ते तोंडातून एक शब्दही या लडाखच्या हिंसाचाराबद्दल काढत नाहीये. त्याचं कारण स्पष्ट आहे की हे सगळं प्रकरण आता काँग्रेसवर शेकणार आहे. हे सगळं काँग्रेसने घडून आणलेलं आहे, हे उघडकीस येणार आहे. आणि त्यानंतर पप्पूची वोट चोरी यात्रा ही बोगस आहे, बंडल आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध होणार आहे. तसं पण त्या वोट चोरीवर वगैरे कोणीही विश्वास ठेवायला तयार नाहीये. आज सर्वसामान्य जनता ही ठामपणे मोदी यांच्या मागे उभी राहिली आहे. इव्हन बिहारच्या निवडणुकीतही तिकडची सर्वसामान्य जनता काय बोलते ते व्हिडिओ ऐका, तुम्हाला कळेल की लोकांचा मोदींवर केवढा विश्वास आहे. आणि त्यामुळे राहुल गांधी बौखला गये असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. पण ही जी दंगलखोर हे नेपाळ आणि डोडा हे दहशतवाद्यांचं केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे, तिथून माणसं आणली, हे अतिशय भयंकर आहे. आणि जेव्हा खुद्द उपराज्यपाल सांगतायत त्यावेळेस त्याला एक वेगळा अर्थ निर्माण होतो. आणि आता या सगळ्यांवर मोदींची गाज पडणार आहे एवढं निश्चित. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.